आणि मी स्प्रे तर केला सर ह्याचा सुपर फाय जीचा, आणि खाली ड्रिपने पण ड्रिचिंग केली होती याची, ड्रिपने पण दिली.
हां हां ओके हां हां
त्याच्यामुळे मला जे रिझल्ट पाहिजे सुपर फाय जीचे अतिउत्तम रिझल्ट भेटले.
ओके. आणि सुपर फाय जी मारायच्या अगोदर प्लॉटची काय स्टेज होती तरी?
Super five G sir plot मारायच्या पहिले प्लॉटची जी स्थिती होती की साधारण पंधरा जाळ्या सुद्धा निघू शकत नव्हत्या सर, अशी परिस्थिती झाली होती.
हां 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 हां
आणि सुपर फाय जी मारल्यानंतर सर
हां
तर प्लॉट एवढा मोठा असल्यानंतर कमीत कमी साठ सत्तर जाळीचे तर पुढे आरामशीर जाणार नाही, आपली त्याच्यापेक्षा जास्त जाणार एवढी तर अपेक्षा आहे.
हां
कारण सुपर फाय जीचा मारले स्प्रे दिल्यानंतर आणि खालून ड्रिपने सोडल्यानंतर खूप अतिउत्तम रिझल्ट भेटला मला.
बरं, तुम्हाला ह्याच्यामध्ये जो सुपर फाय जी मारल्यामुळं थ्रिप्सचा प्रॉब्लेम काय जाणवला काय?
थ्रिपचा प्रॉब्लेम काही नाही जाणवला सर, एकदम म्हणजे
हां
त्याच्यामध्ये पान वगैरे जी पानाची हे पाहिजे,
हं.
पत्ता जो जसा पाहिजे तसा हे मेंटेनमध्ये राहतो तो व्यवस्थित
हं. होय ना. बरं, आता तोडा लास्ट केव्हा झाला याचा?
सर. थोडा याचा.